नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहे फलटण शहराच्या लगत असलेलं मलटण विभागात सर्वात जुने महादेव मंदिर असलेले हे मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर बाणगंगा नदीच्या उत्तर विभागात आहे. तर हे मंदिर पाहण्यासाठी मलटणमध्ये माधव पंथाचे प्रसिद्ध असलेले श्री दत्त मंदिराच्या जवळच आहे हे मंदिर. अतिशय जुनं प्राचीन मंदिर आहे. फलटणमध्ये अनेक महादेवांची पुरातन मंदिर आहे, त्यापैकीच हे असलेलं एक अतिशय पुरातन महादेव मंदिर आहे. तर ह्या मंदिराला भेट देण्यासाठी आज आपण आलेलो आहे. ह्या मंदिराच्या परिसरामध्ये असलेला नंदी अतिशय प्राचीन नंदी आहे. या नंदीची देखील तोडफोड करण्यात आलेली होती. तर आज आपण मंदिराच्या सभागृहामध्ये प्रवेश केलेला आहे. तर सभागृहामध्ये देखील अनेक आपल्याला शिल्प, छान असे शिल्प पाहायला भेटतात. तर फलटणमधील असलेल्या प्राचीन मंदिरांपैकी एक असलेलं हे मंदिर आहे. तर हे मंदिर थोडंसं शहराच्या बाजूला असल्याकारणाने या मंदिरामध्ये जरा भाविकांची गर्दी थोडीशी जरा कमीच असते. यक्ष यक्षिणी किंवा अनेक लहान मोठी कलाकुसर आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. तर सभागृहामध्ये देखील भव्य असं सभामंडप आहे. तर हे पाहू शकता आपण की आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला भव्य असं सभामंडप पाहायला भेटतो. सभामंडपामध्ये हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. या मंदिरामध्ये दोन गाभारे आहेत. तर आपण पुढे गाभारा पाहूया. तर सुरुवातीसच आपल्याला श्री दत्त महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. तर एक नंबरच्या गाभाऱ्यामध्ये आपण आता जात आहे. तर या गाभाऱ्यामध्ये खूपच अंधार आहे, त्यामुळे आपल्याला पुढे काही पाहता येत नाही आहे. येथे देखील आपल्याला गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावरती देखील अनेक कलाकुसर पाहायला भेटते छोटी छोटी. तर पुढे जाऊन आपण पाहूया की कसं आहे ते, आतमध्ये काय आहे. तर अंधारामुळे आपल्याला काही समजत नाही आहे. तर हे गर्भगृह ते मोकळे आहे. आता पुढे आपण जाऊया श्री शंभू महादेवांचे दर्शन घेण्यासाठी. भारवाहक यक्षिणी यक्ष असे देखील आपल्याला कलाकुसर पाहायला भेटते या ठिकाणी. तर माता रुक्मिणी आणि विठ्ठलांचे दर्शन घेऊन आता पुढे आपण मुख्य महादेवांचे दर्शन करण्यासाठी चाललेलो आहे. तर या मंदिरामध्ये देखील श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवार किंवा महाशिवरात्रीचा महोत्सव देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केला जातो. अशा प्रकारे फलटणमध्ये असणाऱ्या अनेक महादेवांच्या मंदिरापैकीच एक असलेलं पुरातन शिवमंदिर आहे. तर हे मंदिर पाहण्यासाठी मित्रांनो नक्की या. हे मंदिर खूप सुंदर असे आहे. हे मलटण विभागात मंदिर आहे.
मुख्य मंदिराच्या गर्भगृहावरती हे आपल्याला अतिशय सुंदर अशी नक्षीकाम केलेले पाहायला भेटते. तर हे पाहू शकता तुम्ही की अतिशय सुबक अशी कोरीव अशी नक्षीकाम केलेले पाहायला भेटते आपल्याला या ठिकाणी. तर हे पाहून झाल्यानंतर आता आपण श्री गणेशांचे ललाटपट्टीवरती दर्शन घेऊन आता आपण पुढे मुख्य महादेवांचे दर्शन करण्यासाठी चाललो आहे. प्रवेशद्वाराच्या आतमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदरच आपल्याला महादेवांचे दर्शन होते. जलाभिषेक, रुद्राभिषेक देखील केलेला आहे. हे पाहू शकता आपण. अतिशय भक्तिभावाने पूजा केली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, व्हिडिओ शेअर नक्की करा. असेच प्रसिद्ध असलेले किंवा नसलेले शिवमंदिर, महादेवांचे मंदिर, किल्ले, गड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.